नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आज एका वेगळ्या विषयावर तुमच्याशी बोलायसाठी मी लाईव्ह आलेलो आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का ते मला कळवा. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का कळवा, जेणेकरून आजच्या ह्या महत्त्वाच्या विषयावर मला तुमच्याशी संवाद साधता येईल आणि तुमच्या मनात ह्या RTO AMVI परीक्षा याच्या संदर्भात अनेक प्रश्न आहेत. जाहिरात गट बची गट कची जाहिरात आलेली आहे, तर अपेक्षा ही होती की जागा येणं अपेक्षित होतं, त्या जागा आल्या नाहीत. मग आपण काय प्रयत्न केले पाहिजेत, एक विद्यार्थी म्हणून, मी एक मार्गदर्शक म्हणून, इन्फिनिटी म्हणून आम्ही काय प्रयत्न केले पाहिजेत आणि सध्या काय चर्चा आहे यावर आपल्याला थोडक्यात बोलायचं आहे. ठीक आहे, चला, माझा आवाज येतोय का? कांबळे सर येतोय, चलो, व्हेरी गुड. मित्रांनो, आपल्याला दोन गोष्टींवर बोलायचं आहे की ही जाहिरात आली आत्ता गट क ची, पोस्ट नाही आहेत, तर आपण प्रयत्न सुरू ठेवले पाहिजेत. आणि नेमकी आत्ताची परिस्थिती काय आहे, आपण प्रयत्न सुरू ठेवले पाहिजेत म्हणजे काय केलं पाहिजे की एक दबाव गट निर्माण केला पाहिजे, जेणेकरून आता दबाव गट हा जो आपण निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, ठीक आहे. अर्थात हा दबाव गट हा काय आपण चुकीचा नाही आहे, म्हणजे की आम्हाला जागाच द्या आणि त्या का गरजेच्या आहेत हे तर आपण सांगतोयच की आपण चुकीचं काय मागत नाही आहे. चुकीचं या अर्थानं मागत नाही म्हणतोय मी, कारण की 2017ला परीक्षा झाली, त्याच्यानंतर 2020ला झाली, आता हे वर्ष 2025 आहे. 2020पासून 2025पर्यंत RTOच्या AMVIच्या कोणत्याही जागा आल्या नाहीत. आता अपेक्षा ही आहे की ते येणं, जसं गट ब ची परीक्षा दरवर्षी होते, गट क ची परीक्षा दरवर्षी होतीये, राज्यसेवेची परीक्षा दरवर्षी होते, UPSCची परीक्षा दरवर्षी होते. या परीक्षेच्या अंतर्गत वेगवेगळ्या पदाच्या जाहिराती येत असतात, कधी जास्त येत असतात, कधी कमी येत असतात, पण त्या येत असतात. गट ब ची पण आत्ता जाहिरात आलेली होती, त्यामध्ये PSIच्या जागा नव्हत्या, परंतु नंतर त्यांनी त्या जागा त्यात दिल्या होत्या. परंतु 2020 पासून 2025 पर्यंत तशा अर्थानं कोणत्याही जागा RTO AMVIच्या आलेल्या नाहीत आणि विद्यार्थी त्याची जी टेक्निकलची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये एक निराशेचं वातावरण आहे. परंतु आपण आपल्या बाजूनं प्रयत्न करणं हे फार गरजेचं आहे. जशा PSIच्या जागानंतर जोडल्या गेल्या होत्या तशाच RTO AMVIच्या सुद्धा जागा जोडल्या गेल्या पाहिजेत. स्थानिक पातळीवरचे लोकप्रतिनिधी असतील यांच्यापर्यंत पुण्यातले विद्यार्थी आपली मागण्या पोचवतायत, सरकारी जे मंत्री आहेत त्यांच्यापर्यंत पोचवतायत आणि आपण हे कायम हे करत राहिलं पाहिजे. कारण की जाहिरात 7 तारखेला आलेली आहे आणि 27 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहेत. आज तारीख 13 आहे, म्हणजे अजून वेळ भरपूर आहे. तर या दरम्यानच्या काळात त्या जागा त्यात ॲड होणं गरजेचंच आहे. आता ह्या मागणीपत्र होतं का तर 100% होतं. प्रमोशन झाल्यामुळं रिक्त असणाऱ्या जागा आहेत, नवीन कार्यालय सुरू झाल्यामुळं नव्यानं निर्माण झालेली पदं पण भरपूर आहेत. म्हणजे आपण जी चर्चा करतोय मित्रांनो आज, ती चर्चा ही आहे की माहितीच्या अधिकाराअंतर्गत आपण जी माहिती, विद्यार्थ्यांनी जी माहिती मागवलेली होती त्यावर सरकारी पातळीवर त्यांनी जी काय उत्तरं दिलेली आहेत त्याच उत्तरांच्या आधारावर आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. आपण मनाने कोणताही आकडा आणलेला नाही की एवढ्या तुम्ही जागा घ्या. ज्या ज्या प्रश्न विचारले गेलेले होते ते ज्या ज्या प्रश्नांची उत्तरं सरकारी पातळीवर तुम्ही दिलेली आहेत सरकार म्हणून, तर तुम्ही जी उत्तरं दिलेली आहेत, तुम्ही ज्या जागा सांगितलेल्या आहेत त्या जागा तुम्ही ह्या परीक्षेमध्ये ॲड करणं गरजेचं आहे, बरोबर आहे ना? म्हणजे आपण एक स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी, जे आपण म्हणतो की नियमबद्ध आणि कायदेबद्ध पद्धतीनं चालणं अपेक्षित असतं, तशाच पद्धतीनं आपण काम करतोय. एक संस्था म्हणून आम्ही काम करतोय, विद्यार्थी म्हणून तुम्ही काम करत असता. आता बघूयात की नक्की परिस्थिती काय आहे आणि सरकार जर चुकीची उत्तरं देत असेल, आत्ता काही कारणं देत असेल, ती कशी चुकीची आहेत ही पण आपण काय करूयात, आत्ता चर्चा करूयात मित्रांनो. जर तुम्ही RTOची AMVIची जर कोर विद्यार्थी आहात, तुम्ही अभ्यास करताय, तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आता परवाच्याच दिवशी आपल्या पुण्यातले लोक आप्पा बळवंत चौकात जमा होऊन नंतर तिथल्या एका स्थानिक आपल्या माजी आमदारांना जाऊन भेटले, काही आमदारांना जाऊन भेटलेले आहेत. त्याच्यावर झालं पाहिजे, ते करत राहिलं पाहिजे. आपण वेगवेगळे क्लासवाले करतायत, इन्फिनिटी आघाडीनं त्यात समोर आहेच आहे, बरोबर, तुम्ही सुद्धा त्यामध्ये राहिलं पाहिजे. आता बघू काय परिस्थिती काय आहे. बघा, एकूण ही एक बातमी आहे लोकमतची आणि ज्याच्यामध्ये ते स्वतः अर्थात एक प्रिंट मीडियानं ही बातमी दिलेली आहे आणि प्रिंट मीडियामधली बातमी ही एक म्हणजे ही जी बातमी आहे 700 RTO अधिकाऱ्यांची कमतरता आहे, ही शोध पत्रकारितेचा एक भाग आहे. म्हणजे की RTO कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांची कमतरता आहे, जवळपास 700 अधिकाऱ्यांची कमतरता आहे, ही वास्तविकता आहे ह्या वृत्तपत्रातल्या बातमीमधून आपल्याला दिसतेच. बघा काय म्हणलंय, परिवहन विभाग RTO मध्ये मोठ्या प्रमाणात पदे रिक्त असल्याने प्रशासनावर ताण निर्माण होत आहे. अलीकडेच 331 सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, ज्याला आपण AMVI म्हणतोय, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक यांना पदोन्नती देऊन मोटार वाहन निरीक्षक म्हणजे IMV करण्यात आल्याने अनेक जागा रिक्त झालेल्या आहेत. परिणामी राज्यभर अपर परिवहन आयुक्तांपासून AMVI पर्यंत जवळपास 700हून अधिक पदे रिक्त आहेत. आता RTOच्या कार्यातली 700हून पदं रिक्त आहेत.
ही तर माहितीच आहे, क्लिअर कट माहिती आहे, बरोबर आहे ना? याच्यामध्ये खोटं आणि चुकीचं असण्याचं काही नाही. आणि त्यातल्या त्यात आपण जे म्हणतोय AMVI Assistant Motor Vehicle Inspector, याच्यात क्लिअर क्लिअर 331 जागा ह्या थेटपणे काय आहेत, रिक्त आहेत. कारण की जे ऑलरेडी AMVI होते त्यांचं प्रमोशन होऊन काय झालेलं आहे, आपण म्हणतो की IMV Inspector of Motor Vehicle हे प्रमोशन त्यांचं झालेलं आहे. तर मग ही 331 पदं ही प्रमोशन झाल्यामुळे तर तशी ती रिक्त आहेत. हा त्यातला एक पहिला महत्त्वाचा मुद्दा. जर इतकी पदं रिक्त आहेत तर तुम्ही जाहिरातीमध्ये ती का देत नाही, बरोबर? असं तर नाही आहे की वर्षातून 2 परीक्षा झाल्या त्यामुळं आता आम्ही लगेच घेणार नाही. 2020ची शेवटची परीक्षा आहे, 2021, 22, 23 आणि 24, आता हे 25 पण संपायला आलेलं आहे. आत्ता तरी ह्या परीक्षा, ह्या जाहिरातीमध्ये जागा येणं हे क्रमप्राप्त होतच, त्यांच्याकडून त्या आल्या नाहीत, हा विद्यार्थ्यांवरचा अन्याय आहे. कारण की त्या कोर अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत. आता तुम्ही म्हणाल की काही लोक उठतील म्हणतील चला ठीक आहे सर, नाही आल्या RTO AMVIच्या जागा, पण बाकीची तर पदं आहेत. बाकीची पदं मग ते म्हणतील की उद्योग निरीक्षक आहे, क्लर्क आहे. अरे मित्रांनो, RTOची तयारी करणारे हे टेक्निकलचे विद्यार्थी आहेत आणि त्या विशिष्ट पदासाठी, आणि ते विशिष्ट पद म्हणजे काय आहे, RTO AMVI. मी तुम्हाला क्लिअर सांगतो, मी शिकवतो, पुण्यात शिकवतो, नाशकात शिकवतो, महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी शिकवतो. आणि जे टेक्निकलचे विद्यार्थी आहेत, जर 100 पोरांनी RTO AMVI साठी फॉर्म भरत असतील, त्यातले 90 पोरं ही कोर RTOचीच तयारी करणारी आहेत. 10 मुलं, 100तली 10 मुलं नाही सर, आम्ही गट कचा पण अभ्यास करतोय, गट बचा पण करतोय आणि राज्यसेवेचा पण करतोय, अशी फक्त 10च मुलं आहेत, बरोबर? मग जरी RTOची जाहिरात नाही आली तरी ती 10च मुलं देतील, 90 मुलांचं काय आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर सरकारनं द्यावं ना. किंवा जे बाकीचा लोक युक्तिवाद करतायत तो चुकीचा आहे तशा अर्थानं. RTOची आत्ता तयारी करणारी मुलं, बरीचशी लोक नोकरी करणारी आहेत, आपली नोकरी सांभाळून ते अभ्यास करतायत आणि त्यांना ही अपेक्षा होती की जाहिरात येणं, पदं येणं, जाहिरात आली पण त्यामध्ये पदं तर असली पाहिजेत ना. वाट बघायची म्हणजे किती वाट बघायची, त्याला एक लिमिट असते. 5 वर्षात सरकार बदलतं, तर मग 5 वर्षात तुम्ही जाहिरात का नाही काढू शकत, तुम्ही जागा का नाही भरू शकत, हे समजण्यापलीकडे आहे. आणि मग याच्यावर आपण काम केलं पाहिजे. बघा पुढं, त्यात त्यांनी म्हणलंय RTOमध्ये एकूण 2352 पदे असून त्यापैकी 1852 पदे भरलेली आहेत. शिवाय क्लर्कच्या 35 ते 40% पदांवर भरती झालेली नाही. राज्यातील वाढणाऱ्या वाहन संख्येच्या पार्श्वभूमीवर वाहनांची तपासणी, नोंदणी, परवाने, फिटनेस व प्रदूषण चाचणी, अपघात चौकशी, रस्ते सुरक्षा आणि वाहतूक नियमांची अंमलबजावणी या जबाबदाऱ्या पार पाडत असताना मनुष्यबळ अपुरे पडत आहे. त्यासाठी ह्या यांची गरज आहे. पुढे बघा, विद्यार्थी नाराज आहेत कारण की काय नाही झालेलं आहे, आपण म्हणतोय की पदं नाही आलेली आहे. परिवहन विभागाने नुकतेच 330 पेक्षा अधिक सहाय्यक मोटार वाहन निरीक्षकांची पदोन्नती देण्यात आली, ही जी आत्ता आपण जे पाहिलं त्यामुळे त्या जागा रिक्त आहेत. दुसऱ्या बाजूला आपण म्हणतोय RTI एक दाखल करण्यात आलेला होता. RTIचा रिप्लाय त्यांनी जो दिलेला होता तो काय आहे बघूयात. ते 2 जून 2025ला, तर तो RTI इथं आहे 2 जून 2025चा माहिती मागवलेली होती. विषय होता माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत माहिती मिळवणं आणि त्यात हे विचारलेलं होतं की किती पदं रिक्त आहेत. तर परिवहन आयुक्त कार्यालयातील 8 या कार्यासनाच्या अभिलेखातील उपलब्ध माहितीनुसार सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक या संवर्गातील रिक्त पदं असलेल्या पदांकरता मागणीपत्र शासनात सादर करण्यात आलेलं आहे. म्हणजे ते म्हणतात की मागणीपत्र काय केलेलं आहे, सादर केलेलं आहे, शासनास सादर केलेलं आहे. तर मग ही पदोन्नतीची रिक्त होणारी 331 पदं, त्याचबरोबर दुसरं आपण म्हणतोय की ही पदं कोणकोणती रिक्त आहेत. ते म्हणतात की उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की शासन प्रशासन सामान्य प्रशासन विभागाच्या 14/7/2021 रोजीच्या अधिसूचनेनुसार महसूल विभाग वाटपासंदर्भात निवड सूची वर्ष सन 2024-25 मधील संबंधित अधिकारी यांची पसंती घेणे आवश्यक आहे. त्यानुसार मोटार वाहन निरीक्षक संवर्गातील महसूल विभागाअंतर्गत रिक्त पदांचा तपशील त्यांनी इथं दिलेला आहे. नागपूर विभागामध्ये 43 सांगितलेलं आहे महसूल विभागामध्ये, अमरावती महसूल विभागामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे 29, छत्रपती संभाजीनगर विभागात 55, कोकण विभाग 1 13, नाशिक विभागात 49, कोकण विभाग 2 71 आणि पुणे विभागामध्ये जवळपास 71 पदं काय आहेत ही रिक्त आहेत. आणि ह्या पदोन्नतीतून ह्या एकूण जागा आपण सांगतोय की 331 इतक्या आहेत, बरोबर. हे त्यांनी आपल्याला तर स्पष्टपणे काय सांगितलेलं आहे, म्हणजे पदोन्नती होऊन किती पदं म्हणतोय आपण की 331 ही आहेत. आणि दुसऱ्या बाजूला क्लिअर कट RTO AMVIची जवळपास 69 सुद्धा पदं काय आहेत, रिक्त आहेत. मग ती कोणकोणत्या ठिकाणी ती रिक्त आहेत, ती सुद्धा काय आहेत, सांगितलेली आहेत. म्हणजे आता मी ते काही डिटेलमध्ये जात नाही, परंतु मुंबई असेल, मुंबई मध्य, पश्चिम, बोरिवली आणि असं प्रत्येक ठिकाणची आपण कोल्हापूरमध्ये पाहिलं, सांगलीमध्ये पाहिलं किंवा आपण म्हणतो इतर ठिकाणची सगळी पदं जर पाहिली जिल्ह्यानुसार, म्हणजे जर 52 ठिकाणी आपण जर माहिती घेतली तर जवळपास 69 पदं ही काय आहेत मित्रांनो, रिक्त आहेत. म्हणजे पदोन्नतीतून रिक्त झालेली 331 आणि ही 69 पदं ही त्या त्या कार्यालयाच्या ठिकाणी रिक्त असणारी ही पदं किती आहेत मित्रांनो, 69 पदं आहेत. पदं आहेत, जागा आहेत, तर तुम्ही ते जाहिरातीत का ॲड जोडत नाहीये? हा तुमच्याकडून होणारं दुर्लक्ष आहे. विद्यार्थ्यांच्या पातळीवर ते होताना ते त्यांच्या बाजूने अभ्यास करतील, त्यांच्या समोर परीक्षा आहे, त्यामुळं तुम्ही यामध्ये जास्त वेळ न घालवता ह्याच जाहिरातीमध्ये ती पदं काय करून दिली पाहिजेत, जोडून दिली पाहिजेत. ही विद्यार्थ्यांची सर्वांची मागणी आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढे बघा, नवीन कार्यालयामुळे निर्माण होणारी पदं अजून 60 आहेत. आधीची पदोन्नतीमुळे होणारी आपण म्हणतो ती 331, त्याच्यानंतर ही 69 जी असणारी रिक्त पदं आणि नवीन कार्यालय जी येऊ घातलेली आहेत त्यामध्ये सुद्धा किती आहेत, 60 पदं काय आहेत, रिक्त आहेत, ते त्यांनी सांगितलेलं आहे. बरोबर, नवीन 60 पदं निर्माण झालेली आहेत, वेगवेगळ्या ठिकाणची ती पदं आहेत. बघा आता ह्यात कन्क्लुजनला आपण गेलं तर काय सांगू शकतो मित्रांनो, पदोन्नतीची 331, नवीन कार्यालयांमुळे निर्माण झालेली 60 पदे आणि रिक्त असणारी जवळपास किती, 69 पदे, ही सगळी मिळून जर आपण पाहिलं मित्रांनो तर जवळपास 460 ही पदं आहेत. 460 पदं यांवर जाहिरात येणं अपेक्षितच आहे. ह्या आणि ही कधी तर नंतर नाही, 2025 मध्येच आली पाहिजे. 2026 मध्ये आले तर काय होईल, नंतर त्यात जोडून देऊ, तसं म्हणून चालणार नाही मित्रांनो. आपल्याला प्रयत्न करत राहिलं पाहिजे. ही आत्ताच्या 27 तारखेला शेवट तारीख आहे, 27ला आपल्याला फॉर्म भरायचे, त्याच्या आधीच ही पदं ह्या जाहिरातीमध्ये जोडता आली पाहिजे, जेणेकरून परीक्षा जी जानेवारीमध्ये होणार आहे विद्यार्थ्यांना चांगला अभ्यास करता येईल. बरोबर, आता परीक्षा तशी ती 2026 मध्ये जाणार आहे, नाहीतर पुन्हा त्या पुढच्या जाहिरातीमध्ये, पुढची जाहिरात पुढच्या दिवाळीच्या आसपास येईल, त्याच्यानंतर ती परीक्षा होणार डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये 27. ह्या गोष्टी फार लांबच चाललेल्या आहेत. आपण आपल्या पातळीवर प्रयत्न केले पाहिजेत. Twitter वर आपण कॅम्पेन सुरू करतोय, त्याचबरोबर सोशल मीडियावर काम केलं पाहिजे. पुण्यामध्येच नाही, तुम्ही जर 2 लोकांचा ग्रुप असू दे, 4 लोकांचा असू दे, 10 लोकांचा असू दे, तुम्ही ज्या शहरात अभ्यास करताय, तुम्ही कोल्हापुरात अभ्यास करताय, तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये अभ्यास करताय, तुम्ही नाशिकमध्ये अभ्यास करताय, तुम्ही तिथं जाऊन तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना आपल्या मागण्या, आपलं निवेदन हे तिथं दिलं पाहिजे आणि त्यांना हे पटवून सांगितलं पाहिजे की ह्याच जाहिरातीमध्ये ही पदं ॲड होणं का गरजेचं आहे, बरोबर. जर आपण हा आपला रेटा लावून धरला तर नक्कीच प्रयत्नांना यश येईल. जर तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये कोणतं मंत्रिपद असेल तर त्या संबंधित मंत्र्यापर्यंत सुद्धा हे आपण आपल्या पातळीवर, म्हणजे सगळी लोकं येतील आणि मग नंतर काम आम्ही करू असं करून चालणार नाही. आपण जिथं उभा आहोत तिथून उभा राहून आपण याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. दिवाळीनंतर म्हणजे आता दिवाळीचा सण तोंडावर आहे, त्याच्यानंतर आपण त्या सगळ्या गोष्टींमध्ये अडकून पडतो नाहीतर, परंतु तसं न करता आम्ही आमच्या पातळीवर मी काम करत राहिलं पाहिजे. त्याच्यासाठी मी आणि Infinity Academy सगळेजण आम्ही प्रयत्न करतोय. विद्यार्थी म्हणून तुम्ही सुद्धा प्रयत्न करत राहिले पाहिजेत. बाकीचा हे करत असताना तुमचा अभ्यास सुद्धा चालू ठेवा, कारण की नाहीतर तुम्ही सर हेच करत बसतोय आणि अभ्यास राहील, तसं चालणार नाही. तुम्हाला वेळच्या वेळी तुमचा अभ्यास चालू ठेवला पाहिजे, कारण की आपण आशावादी आहोत की याच परीक्षेमध्ये ते सगळं होईल. बाकी तुम्हाला अभ्यासाला तुम्हा सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहे. आज थांबूयात आणि संपर्कात राहूयात. धन्यवाद.